वारणानगर राज्यमार्गावर वाठार येथील लडगे मळ्याजवळ समोरून येणाऱ्या वाहनाला चुकविण्याच्या प्रयत्नात ट्रॉलीला पाठीमागून धडकल्याने दुचाकीस्वार तरुण जागीच ठार झाला. सुनील शामराव जाधव वय 27, चांदोली वसाहत, काखे, तालुका पन्हाळा असे या मृत तरुणाचे नाव आहे. हा अपघात आज गुरुवारी सकाळच्या सुमारास झाला. वडगाव पोलिसात अपघाताची नोंद झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी. काखे, तालुका पन्हाळा येथील सुनील जाधव हा वाठार भादोले रोडवरील एका कारखान्यात नोकरीत होता. सकाळी नेहमीप्रमाणे कामावर जात असताना वाठार जवळ समोरून येणारे वाहन चुकविण्याच्या प्रयत्नात त्याचा दुचाकीवरील ताबा सुटला. तो पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरच्या उसाच्या रिकाम्या ट्रॉलीवर जाऊन आदळला. धडकेत त्याच्या तोंडाला व डोक्याला मार लागल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. अन उपचारापूर्वीच त्याचा जागीच मृत्यू झाला.